सर्व adivasi सगा बांधवांना सप्रेम जय सेवा. येणाऱ्या पंधरा ऑक्टोबरला जिल्ह्यातील सर्व adivasi बांधवांच्या वतीनं gadchiroli येथे भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. adivasi समाजामध्ये आरक्षणासाठी घुसू पाहणाऱ्या बोगस लोकांच्या विरोधामध्ये banjara समाज असेल, dhangar समाज असेल किंवा अन्य बोगस समाज घटक आदिवासींचं आरक्षण बडकावू पाहणारे, त्यांच्या विरोधामध्ये एक आदिवासींचा एल्गार आपल्याला पंधरा ऑक्टोबरला जिल्ह्याच्या ठिकाणी गडचिरोलीला भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला आदिवासींचा एल्गार ताकद शासनाला दाखवून द्यायची आहे. त्यासाठी मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी व्हा. मी पण येणार आहे, आपण पण या. सप्रेम जय सेवा.